जत शहरातील महाराणा प्रताप चौक येथे असलेल्या कृषी विभागाच्या रेकॉर्ड खोलीला व गोडाऊनला रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान अज्ञात व्यक्तीकडून आग लावल्याची घटना या फळ रोपवाटिका व बीजगुणन केंद्राचे पर्यवेक्षक पाटसुते यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत कृषी विभागीय उप अधिकारी गणेश श्रीखंडे यांच्याकडून मिळालेली माहिती अशी: जत येथे गुरुवारी पहाटे 1 ते 1:30च्या दरम्यान आग लागली असल्याची माहिती फळरोपवाटिका व बीजगुणन केंद्राचे पर्यवेक्षक पाटसुते यांनी दूरध्वनीवरून कळवली. रोज पर्यवेक्षक कृषी सहाय्यक पुजारी व पहारेकरी मोरे रात्रीच्या वेळी झोपले असता त्यांना आग लागली असल्याची लोकांनी आरडाओरड सुरू केली. त्यावेळी चोरट्यांनी व अधिकाऱ्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावून सदर रेकॉर्ड खोलीच्या शटरचे कुलूप तोडून व उचकटून रेकॉर्ड खोलीत असलेल्या 1997 पासून 2023 अखेर असलेले सर्व दस्तऐवज व सर्व रेकॉर्ड जळून खाक झाले. या रेकॉर्ड खोलीत आतापर्यंत राबवण्यात आलेल्या सर्व योजनांची कागदपत्रे होती. यामध्ये जलसंधारण, पाणलोट, फलोत्पादन, सांख्यिकी विभागाचे विस्तार व गुणनियंत्रण विभागाचे रेकॉर्ड होते. जत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कृषी विभागाच्या फळरोप वाटिका व बीजगुणन केंद्र असलेल्या 3 गोडाऊनला आग लागलेली आहे. या खोलीत असलेल्या लोखंडी कपाट व लाकडी कपाटात ठेवण्यात आलेल्या सर्व रेकॉर्ड जळून खाक झालेत. आग इतकी भीषण होती की शहरातील नगर परिषदेकडे असलेल्या अग्निशमन दलाला पाचारण करून आगीवर नियंत्रण मिळवले. अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यासाठी सकाळचे 8 वाजले. संध्याकाळपर्यंत शासकीय रेकॉर्डला लागलेली आग अजूनही पूर्णपणे विझली नव्हती. फळरोप वाटिका व बीजगुणन केंद्राच्या 3 गोडाऊनला लागलेली आग चौकशीसाठी व भेट देण्यासाठी कोल्हापूर विभागीय सहसंचालक उमेश पाटील, जिल्हा कृषी अधीक्षक विवेक कुंभार यांनी भेट दिली. तरी जत पोलीस ठाण्यात लागलेल्या आगीसंदर्भात कृषी अधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात वर्दी देऊन सुद्धा रात्री उशिरापर्यंत पंचनामा करण्यासाठी कोणतेही अधिकारी फिरकले नाहीत. आगीविषयी शहरात उलटसुलट चर्चा सुरू होती.